नमस्कार, मी Madhuri Vaidyaa. संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज सकाळी व्हॉट्सॲपवर एक मेसेज आला, पिक्चर होतं एक, आणि त्यामध्ये एक मोबाईल होता आणि त्या मोबाईलच्या अवतीभोवती सगळ्या मुंग्या दिसत होत्या आणि कॅप्शन होतं त्याच्यावर, तुमच्या सगळ्यांच्या गोड शुभेच्छांमुळे माझ्या मोबाईलची ही अवस्था झाली आहे. आणि मला हसू आलं, पण त्याचबरोबर मला एस एन सुब्रमण्यम, जे लार्सन अँड टुब्रोचे चेअरमन आहेत, त्यांची आठवण झाली. संक्रांती आधी संक्रांत, कारण त्यांच्या दोन वाक्यांमुळे सोशल मीडिया पुरता ढवळून निघाला आणि चहूबाजूनी म्हणजे सोशल मीडियाचा एकही प्लॅटफॉर्म वगळला गेला नव्हता. इन्स्टा म्हणा, ट्विटर म्हणा, फेसबुक म्हणा, यूट्यूब, टी व्हीवरचे डिबेट्स, सगळ्यांमध्ये त्यांच्यावर ट्रोलिंग होत होतं. म्हणजे फोर्ब्सच्या यादीत त्यांचं नाव आलं तेव्हासुद्धा ते जितके प्रसिद्ध झाले नसतील तितके आमच्या जमान्यातला एक विलन होता प्राण, त्याच्याही पेक्षा जास्त फेमस झाले ते विलन म्हणून. आणि हे अर्थातच काही चांगलं वाटण्यासारखी गोष्ट नाही आहे. आणि त्यांची दोन वाक्य काय होती तर ninety hours a week office work, आणि दुसरं ते काहीतरी एम्प्लॉईजच्या बायकांच्या संदर्भात म्हणाले होते की तुम्ही काय बायकोकडे बघत राहणार आहात का वगैरे अशा प्रकारचं, जे सगळ्यांना खटकलं, स्वाभाविक आहे. पण ते इतकं व्हायरल झालं की ते कोणत्या उद्देशाने किंवा भाषणाच्या ओघात ते काहीतरी एक सहजता यावी म्हणून म्हणाले होते की काय, ह्याचा विचार करायला सुद्धा कोणी तयार नव्हतं. त्यांच्या एच आर हेड ज्या आहेत, H R head domestic Missus Murali Rajan, त्यांनी क्लेरिफिकेशन एक नुकतंच दिलं आहे की मीटिंगमध्ये असं काही प्रक्षोभक वातावरण वगैरे झालं नव्हतं आणि ते एका वेगळ्याच अर्थ घेऊन हे वाक्य सगळेभर फिरतंय, अशा प्रकारे त्यांनी क्लेरिफिकेशन दिलं. पण तरीही नव्वद तास आठवड्याचे म्हणजे दिवसाचे अठरा तास, जाण्या येण्याचा जर वेळ धरला तर दोन तास, म्हणजे वीस तास ऑफिससाठी दिले तर त्या माणसाला घरच्यांसाठी जाऊच दे, पण स्वतःसाठी तरी वेळ कुठून मिळणार? जर माणसाची झोपच नीट झाली नाही तर तो किती दिवस असं अशा रीतीने सस्टेन करू शकेल? आजारी पडेल, घरचं सगळं वातावरण बिघडून जाईल. त्यामुळे मला वाटतं हा विचारच मुळी चुकीचा होता. आणि दुसरं बायकोच्या संदर्भात तर ही दोन्ही वाक्य बघितली तर एखादा असा असू शकतो की जो ध्येयवेडा असतो, त्याला कंपनीसाठी स्वतःसाठी काहीतरी करायचं असतं आणि त्यामुळे तो त्यालासुद्धा तयारी दाखवेल. पण असा एखादाच विरळा असतो आणि त्याची सपोर्ट सिस्टीम डॉक्टर सुधा मूर्तींसारखी असली तर. कारण जेव्हा नारायण मूर्तींनी कंपनी सुरू करायचं ठरवलं आणि ते रात्रंदिवस झपाटल्यासारखं काम करत होते, तेव्हा सुधा मूर्ती त्यांच्या मागे खंबीरपणे उभ्या होत्या आणि त्यांनी त्यांना पूर्ण मोकळीक देऊन स्वतः घर सांभाळायची जबाबदारी घेतली होती आणि म्हणून आज आपण इन्फोसिस पाहतोय. पण हे असं एखादाच माणूस करू शकतो, त्यामुळे सरसकट सगळ्यांच्या बाबतीमध्ये असं म्हणणं हे कोणत्याही अर्थाने अत्यंत चुकीचंच आहे. आणि त्यामुळेच सामान्य माणसांकडनं फारशा अपेक्षा नसतात, पण मोठमोठे उद्योगपती जेव्हा बोलतात तेव्हा त्यांनी भगवद्गीतेतला एक श्लोक आहे, त्याचे दोन चरण आहेत, अनुद्वेगकरम वाक्यम सत्यम प्रियहितांचयत. म्हणजे त्यांनी कोणालाही न दुखवता पण सत्य आणि समोरच्याच्या हिताचं असेल ते बोललं पाहिजे. याचं आचरण कुठेच झालेलं दिसत नाही आहे. आणि त्याप्रमाणेच जेव्हा त्यांना ट्रोल केलं गेलं तेव्हा मोठमोठे बिझनेसमनसुद्धा अशा रीतीने कमेंट करत होते. म्हणजे quality of work is important हे तर बरोबरच सांगत होते, पण त्याचबरोबर बायकोच्या संदर्भात म्हणजे स्वतःच्या, की ती सुंदर आहे त्यामुळे मला तिच्याकडे बघायला आवडतं, किंवा दुसरे एक आहेत, या दोघांची नावं माहीत आहेत पण ती घेणं उचित वाटत नाही म्हणून घेत नाही.
माझ्या बायकोला मी चांगला वाटतो म्हणून ती माझ्याकडे बघत असते, हे असं बोलणं त्यांच्याकडनं अपेक्षित नाही. कारण देश तुमच्याकडे आज एक मोठे उद्योगपती म्हणून आदराने पाहतो आणि कित्येक जण अशी असतील की जे तुमच्या आचरणाचं अनुकरण करणार आहेत. मग अशा वेळेला अशा रीतीने ट्विट करणं किंवा मेसेज टाकणं हे काय तितकंसं बरोबर वाटत नाही. आता कदाचित एल एन टीचे एम्प्लॉईज जर या संदर्भात काही एस एन सुब्रमण्यम यांच्या बाजूने बोलले आणि त्यांनी त्यावेळी काय झालं हे नीटपणे सर्व जगाला सांगितलं, म्हणजे सगळ्यांना कळलं, तरच कदाचित सुब्रमण्यम हे पुन्हा ट्रोलपासून आपला बचाव करू शकतील असंच वाटतंय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. नमस्कार.